आले आले गणपती आले, आपले गणपती बाप्पा आले. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता एक मोदक कापून बघूया. हे बघा आपले उकडीचे रवा मोदक तयार असत. वाटतात की नाही उकडीच्या तांदळाच्या पिठासारखेच, आणि गणपती बाप्पा खुश सुद्धा होतात. चला तर मग करूया रवा मोदकाच्या रेसिपीला सुरुवात. त्याच्यासाठी तुमका येऊचा लागताला Parab Kitchen मध्ये येवा झटपट. बघा ही वाटी मोजून मी या दीड वाटी घेतलंय बारीक रवो. हे बघा जाड रवो नाही, जर तुमच्याकडे जाड रवो असा असतात ना तर तुम्ही मिक्सराक लावा आणि त्याका बारीक रवो करा. त्याच्यानंतर हे एक वाटी म्हणजे ह्या वाटीच्या मापान ह्या एक वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध. त्याच्यानंतर अर्धी वाटी मी घेतलंय गूळ, एक वाटी घेतलंय खोबरा, ही थोडीशी साखर, वेलची पूड आणि चवीपुरता मीठ. सगळ्यात पहिला आपण काम करूचा लागतं तर सारण. त्याच्यासाठी मी घेतोय गॅस पेटवून. आता आपली कढई व्यवस्थित तापलेली आहे. मोदकाचं सारण जर आपला चविष्ट झाला ना तर मोदक आपले मस्त चविष्ट होतात, त्याच्यामुळे सारण ह्या महत्वाचं असता. आता आपण घालून घेऊया याच्यात खोबरा. खोबरा कित्याक पहिला घालतात माहिती आहे, कारण खोबऱ्यात असता पाणी आणि गुळाक सुद्धा सुटता पाणी, म्हणून खोबऱ्याचं जर पाणी आहे ना तर आपण असा आटवून घेतला ना तर मग सारण आपला ओला होणार नाही, सुक्या सुक्या होता. म्हणून पहिला खोबरा घालून घेऊया. आता आपण ह्याच्याबरोबर घालून घेऊया गूळ. गूळ आणि खोबरा आता आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. त्याच्यासाठी गॅस करूया वाईस बारीक. वाईस थोडंसं तूप घालूया, म्हणजे काय त्याका चव सुद्धा चांगली येते आणि खाली गूळ आणा तर कढईत दसणार नाही, नाहीतर गूळ करपता म्हणून. तर सारण आता तयार होतील, त्याच्यात घालूया आपण आता वेलची पूड. तर करूया गॅस बंद. आता ह्या सारण मी काढून घेतलंय थंड करू ताटात. रव्याची उकड काढून घेऊया. त्याच्यासाठी मी ठेवलंय हीच कढई धुवून घेतलंय. आता ती तडी कढई वाईस तापाने. आता ह्या कढईत आपण घालून घेऊया एक वाटी पाणी.
आणि अर्धी वाटी दूध. आता एका लवकर कड येण्यासाठी मी ठेवून घेतोय झाकण, म्हणजे एका पटकन कड येत. तुम्ही वया असल्यास फक्त पाण्यात सुद्धा रव्याची उकड काढू शकता, पण दूध घातला की काय होता, रवो मस्त रव्याचे जे उकडीचे मोदक असतात ते मस्त पांढरे शुभ्र दिसतात. म्हणून ह्याच्यात मी अर्धे वाटी दूध घातलंय आणि एक वाटी पाणी आणि त्याच्यानंतर आपलं एक वाटी रवो, म्हणजे प्रमाण का काय असा एकाच दीड, म्हणजे एक वाटी रवो असलो तर त्याच्यात दीड पट पाणी किंवा दूध किंवा अर्धा अर्धा प्रमाण सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता हे बघा, एका दुधाक मस्त रटामटा कड इली. पहिलो मी एक वाटी रवो आणा तो घालून घेते, म्हणजे याचे गुठळे हो सारखे न्हय. आणि एका घेते ढवळून. आता उरलेली अर्धी वाटी रवो आणा तो सुद्धा मी पटकन घालते, तो सुद्धा घेते ढवळून. हात वाईज फास्ट फास्ट चलावयो, नाही तर ह्याचे गुठळे होतले. हे बघा, आपली उकड रव्याची परफेक्ट तयार झालेली आहे. हे बघा, हे बघा, रव्यान पाणी आणि दूधचं मिश्रण होता ना ता शोषून घेतल्यान. हे बघा, उकड आपली तयार झाली. आता हे चमच्याचा जो एक्स्ट्रा ना ता काढून घेते. वायच घालते तूप. हे बघा, थोडासा तूप आणि ह्याच तुपाच्या चमच्याने मी काढून घेते. आणि ह्याच्यात आत्ता मी घालते मीठ आणि थोडीशी साखर आणि परत ह्याच्यावर वाफेसाठी झाकण ठेवते. असंच दहा मिनिटं आपण वाफ काढून घेऊया. आता ह्याचा मिश्रण आहे ना तर आपण असा एकजीव करून घेऊया, म्हणजे ह्याच्यात घातलेली साखर आणि मीठ व्यवस्थित एकत्र होताला. तर मी ही उकड ना काढून घेते. आता ह्यो मी या तांबयो घेतलाय, ह्याने ना हे असा फोडून घेतोय. हे रवा मोदक आहात ना ते सेम आपणाक पिठासारखे मळून घेऊया. जर तुमच्याकडे जाडो रवो असत ना तर तुम्ही तो मिक्सराक एकदा फिरवून घ्या. बारीक बारीकच रवो होयो, म्हणजे काय हे तांदळाच्या पिठासारखे सेम मोदक दिसतात. आता हे बघा, वायच मी तूप लावून घेतलंय आणि ह्या पीठ मी मस्त असा मळून घेते. गरम हा, पण गरम गरम असतानाच मळण्या मळला तरच हे वळतले मोदक, नाहीतर वळाचे नाही. व्यवस्थित गोळो होईसर या पीठ मळून घेऊया. अजून वायच तुपाचो हात लावते. हे बघा, वाय जसा पीठ असा मस्त मळून घेतलाय मी. हे बघा असा. आता एक गोळो घेऊया आणि बघूया असं गोळो करून त्याका खंय तडे जातात काय नाही. हे बघा, दिसता हेका खंय तडे जात नाही, म्हणजे आपला म्हणजे आपल्या रवा मोदकाचं पीठ तयार असा. आता मी असेच सगळे गोळे करून घेते.
हातावर असा एकसारखे सगळे असे गोळे असे फिरवून घेऊया. आता एका वाटीमध्ये किती होतात ते बघूया, म्हणजे तुमच्या गोळ्यावर सुद्धा हा छोटे मोठे. उकडीचं कोणताही पदार्थ असतात ना, म्हणजे उकडीचे मोदक किंवा उकडीची भाकरी किंवा कोणताही पदार्थ, जसे की आज मी करतोय उकडीचे रवा मोदक, त्यांची उकड जर बरोबर इली प्रमाणबद्ध तर तुमचे पदार्थ फसाचो नाही. पण जर तुमची उकड फसली तर पदार्थ सुद्धा फसतलो आणि तुमचं मूड होतलो माझ्यासारखं ऑफ. म्हणून तुम्ही प्रमाण आणि उकड ही दोन गोष्टी, ह्या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आता हे बघा, ह्याच्यात मी घालून घेतलंय सारण आणि ह्याचे आता कळे मिटून घेत आहे. आणि माझे जे उकडीचे मोदक स्पेशली मी या गणपती बाप्पासाठी बनवलंय ते करून घेत आहे बंद. आणि जर एक्स्ट्राचा सारण असात किंवा एक्स्ट्राचा पीठ असात ता करून घेऊया काढून. हे बघा, ढाणटडाण दिसतात का नाही सेम पिठाच्या मोदकासारखे? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. असे आता बाकीचे सगळे मोदक मी करून घेत आहे. हातांवाईज गोळो ना दाबू होयो, असो व्यवस्थित करून घेऊया, असो मस्त चपटो. अशी जशी आपण पारी तांदळाची लाटतो ना, तांदळाच्या पिठाची जशी पारी बनवून घेतो ना, हात ह्या बोटानं असा दाबून आणि अंगठ्याने इथे दाब देऊन तसंच करू होय. हे बघा, आता ही आपली पारी आतमध्ये थोडी जाड आणि बाहेर जितकी जमात ना तितकी पातळ करू होई. ही बघा आपली पारी तयार. त्याच्यात घालून घेऊया आपला सारण मधोमध. आणि नंतर हे बघा असो असा या बोट आणि मागची जी बोटा हे करून ह्याला असा दाबून असं असं दोन बोटाने दाब देऊया, असं मागच्या दोन बोटाने अंगठ्याने आणि ह्याने, आणि ह्याका तोंड ह्याचा करून घेऊया बंद. हे बघा कळे पडले का नाही. आणि नंतर एक साईड असो हात फिरवून फिरवून तुम्ही ह्याचा तोंड बंद करूया. हे एक्स्ट्राचा सारण आता मी काढून घेतलंय, असा तोंड बंद करून हे बघा असं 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 हलवून हलवून ह्याचा आकार मोदकासारखं झालं की नाही खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझे रवा मोदक कसे वाटले ते सुद्धा नक्की सांगा. आता ह्या मोदकाचा भांडा मी ठेवलाय, त्याच्यात ठेवलंय खाली पाणी.
आणि ह्या वर ठेवले झाकण म्हणजे पाणी लवकर गरम होणे. ह्या पाणी उकळेपर्यंत आपण आता हे जे तयार झालेले रवा मोदक आहेत ना ते ह्याच्यात ठेवून घेऊया. तर या भांड्यात खाली तूप लावते म्हणजे मोदक काय खाली चिपकाचे नाही, नाही तर चिटाकले ना तर खालून तुटतात म्हणून. नाही तर तुम्ही केळीचा पान किंवा तुमच्याकडे हळदीचा पान असा ता सुद्धा ठेवलात तरी चालत, पण माझ्या माझ्याकडे आता नाही आहे ना म्हणून मी तूप लावून घेते. पाणी आता रटामटा उकळला, त्याच्यावर आपण आता हे मोदक पंधरा मिनिटं वाफवून ठेवूया आणि त्याच्यावर ठेवूया या झाकण. आता पंधरा मिनिटं झालेली आहेत, आपण बघूया आपले मोदक वाफवले गेले काय. वाव, बघा काय दिसतात आपले रवा मोदक. आपले रवा मोदक दिसतात की नाही एकदम उकडीच्या मोदकासारखे. बघा आता ह्याची वाफ जाऊ नये, मग तुमका मी हा एक मोदक कापून दाखवते. आले आले गणपती आले, आपले गणपती बाप्पा आले. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता एक मोदक कापून बघूया. हे बघा आपले उकडीचे रवा मोदक तयार असत. वाटतात की नाही उकडीच्या तांदळाच्या पिठासारखेच.